श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू धर्मात श्रावणाला विशेष महत्त्व आहे आणि त्यात यंदा श्रावणाची सुरुवात सोमवारपासून झाली आहे. तसाच श्रावणाचा शेवटही सोमवारी होत आहे. याचा विशेष फायदा काही राशींना होणार आहे. यानंतर यंदा तब्बल नव्वद वर्षानंतर शेवटच्या श्रावणी सोमवारी अनेक दुर्मिळ योग बनत आहे. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारला विशेष महत्त्व असतं. यंदा या दिवशी शोभन योग, रवियोगासह अनेक शुभयोग तयार होत आहे. याचा विशेष लाभ मेष राशीसह तीन राशींना होणार आहे. या राशीवर महादेवाची कृपा राहील. या राशीच्या जीवनाला कलाटणी मिळेल, परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या ते आपण जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या लोकांना श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी बनत असलेल्या दुर्मिळ योगाचा विशेष लाभ होणार आहे. या दिवसापासून तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होईल. पैशाशी संबंधित अडचणींपासून तुम्हाला आराम मिळू शकतो. शिवशंकराच्या कृपेने करिअर आणि व्यवसायात प्रगतीचे मार्ग तुमचे मोकळे होतील. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामं मार्गी लागतील. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. दुसरी रास आहे कर्क रास, कॅन्सर. श्रावण महिन्याचा शेवटचा सोमवार कर्क राशीसाठीही खूप शुभ मानला जातो, कारण या दुर्मिळ योगांच्या शुभ प्रभावाने तुमच्या जीवनात आनंद येईल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मानसन्मानात देखील वाढ होईल. राजकारणाशी निगडीत असलेल्यांसाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. तिसरी रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी श्रावणाचा शेवटचा सोमवार शुभ राहील. विशेषतः वैवाहिक जीवनातील समस्या आपल्या दूर होतील आणि परस्पर प्रेम वाढेल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अपेक्षित परिणाम मिळतील आणि तुम्हाला यश मिळेल. व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचं उत्तम फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक देखील होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. आपले प्रेमसंबंध चांगले राहतील. अशा तऱ्हेने या तीन राशीला शेवटच्या सोमवारी महादेवाची कृपा बसेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.